नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वांगी पिकात कीड नियंत्रण 100% करून लाल कोळी असेल, फळाची चमक आपल्याला वाढवताना कशा उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण या ठिकाणी जळगाव भरता ज्याला म्हणतो, हिरवं वांग, भरताचं वांग या ठिकाणी आपण बघतोय. साधारणतः फेब्रुवारीमध्ये लागवड केलेल्या प्लॉटमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये 13 सप्टेंबरला हा व्हिडिओ घेतोय. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अक्षय राजेंद्र पाडोळे, मुक्काम पोस्ट कालठण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपला मोबाईल नंबर?
8999951377.
आपण हा फेब्रुवारी महिन्यात लागवड केलेला प्लॉट आहे. सुरुवातीला तुम्हाला 2-3 महिने अडचणी आल्या, त्यानंतर Doctor Kisanचं मार्गदर्शन सुरू केलं तुम्ही. त्यानंतरचा तुमचा अनुभव काय अगोदरचा आणि Doctor Kisanचं मार्गदर्शन घ्यायला लागल्यानंतर, तर दोन्ही अनुभव तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
ज्यावेळेस साहेब मी स्वतः प्लॉट करत होतो, स्वतःच्या कन्सल्टिंग ज्यावेळेस मी प्लॉट करत होतो त्यावेळेस माल सेटिंग व्हायचा, भरपूर लागायचा, सगळ्या गोष्टी होत होत्या. परंतु मालाला जो आहे ना आळी कीड ह्या नियंत्रणापासून कसलीच म्हणजे कसलाच थांबले ना आळी. जवळपास 400 किलो माल निघाला तर त्यातला 100 किलो माल फक्त हातात सापडायचा, बाकीचा माल 500 किलो माल जर काढला तर 400 किलो माल खराब निघायचा, 100 किलो माल फक्त चांगला निघत होता. पण ज्यावेळेस तुमच्याकडे प्लॉट बुक केला त्याच्यानंतर ना आता 98% माल हा सगळा पूर्णतः हातात मिळतोय आणि जे शायनिंग, ग्लेझिंग आणि जो मार्केटमध्ये जो उच्चांक जो रेट भेटतोय ते तुमच्या मार्गदर्शनामुळे एक नंबर झालेला
इतर तुमच्यासारखेच जे तरुण शेतकरी आहे, तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल? शेती करताना जर योग्य मार्गदर्शन मिळालं तर आपला फायदा होतो का?
आहे. हो, 100% साहेब, योग्य मार्गदर्शन जर भेटलं, Doctor Kisan सारख्यांचं जर एक मार्गदर्शन जर भेटलं तर 100% मार्केटमध्ये जर खर्च सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर Doctor Kisanला ग्रुपला तुम्ही प्लॉट बुक केला पाहिजे. त्याच्यामुळे खर्च कमी होतोय, क्वालिटी निघते मालाची, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होते साहेब.
मित्रांनो, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. आपला व्हिडिओचा विषय आहे वांगी पिकात कीड नियंत्रण करत असताना लाल कोळी आणि फळाची चमक आपण कशी मिळवली पाहिजे. तर आपण साधारणतः या स्टेजला असेल किंवा प्लॉट सुरू व्हायला आलाय, शेंडाळी दिसते, अशा वेळेस आपली पहिली फवारणी काय गेली पाहिजे नीट लक्षात घ्या. पहिली फवारणी करत असताना त्या ठिकाणी जे प्लॉट आत्ता सुरू व्हायला आलेले या प्लॉटांसाठी पहिली फवारणी खूप महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी ती फवारणी घ्यायची आहे. 200 लिटर पाण्यामधून वायोगो 80 मिली, मोहेंटोडी, नीट लक्षात घ्या, मोहेंटोडी 200 मिली. त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी 1 litre platinum, 4 kilo comfort solution आणि 1 लिटर स्लेअर प्रो हे जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. 2-3 दिवस जाऊ द्या. लाल कोळी संदर्भामध्ये प्रिव्हेंटिव्हमध्ये फवारणी घेत असताना झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफट ही फवारणी घ्या. झेडेलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिफट 100 ग्रॅम.
आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्लॉट सुरू आहे, प्लॉट 5-6 महिन्यात झाला आहे, आपलं कुठंतरी नुकसान होतंय. 10 कॅरेट तोडल्यानंतर 3च कॅरेट मार्केटला जात आहे, 7 फेकून द्यावं लागतात. त्या शेतकऱ्यांसाठी पहिली फवारणी घ्यायची त्या ठिकाणी कॅल्डॉन 250 ग्रॅम, धानुसान 200 मिली. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर प्लॅटिनम 500 मिली, कराटे 200 मिली आणि बाविस्टीन 200 ग्रॅम. त्याच वेळेस जमिनीतून द्यायचं आहे. जे जुने प्लॉट आहे त्यांना एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन. त्यानंतर पुढची फवारणी घ्यायची त्या ठिकाणी एक्सपोनस 17 मिली, 200 लिटरला फक्त आणि फक्त एक्सपोनस 17 मिली. परत 4-5 दिवस जाऊ द्या, 4-5 दिवसानंतर ओबेरॉन 200 मिली, नुवान 100 मिली. तुमचा जो त्याच्या पुढचा तोडा असेल तिथं प्रमाण 50% येईल, म्हणजे 10पैकी 5 कॅरेट मार्केटला जातील. त्यानंतर पुढचा तोडा 10पैकी 9 कॅरेट तुमचे मार्केटला जातील. ही शाश्वती मी आजच्या व्हिडिओमधून देतो, परंतु त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित रोडमॅप ज्याला आपण म्हणतो, ज्या रस्त्याने आपण चाललोय त्या रस्त्याचा म्हणजे त्या रस्त्याने चालत असताना कुठं खड्डा आहे, कुठं गतिरोधक आहे, हे आपण आपलं वाहन चालवताना जर बघितलं, म्हणजे उदाहरण नीट लक्षात घ्या. तसंच आपल्या वांगी पीक असेल, इतर भाजीपाल्याच्या पिकामध्ये आपल्याला काम करत असताना योग्य डायरेक्शन, योग्य रोडमॅप आपल्याकडं पाहिजे. कुठल्या वेळेस कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन, कुठलं इन्सेक्टिसाइड म्हणजे कीटकनाशक, कुठलं बुरशीनाशक, कुठलं सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याचप्रमाणे कुठलं बायोस्टिम्युलंटचा वापर आपण केला पाहिजे, ते आपण लक्षात घेतला पाहिजे. आजचा हा व्हिडिओ पुणे जिल्ह्यातून इंदापूर तालुक्यातून, गावाचं नाव काय सांगितलं, काय काय, कालठण नंबर 1 या ठिकाणाहून हा व्हिडिओ तुम्ही बघितला.
कालठण नंबर 1. कालठण नंबर 1. हां
परत एकदा शेवटचा एक शेतकऱ्याकडून मी जाणून घेण्यास खूप खूप इच्छुक आहे की परत एकदा त्यांनी प्लॉट लावला आहे त्या बाजूला, तर तो प्लॉट एक साधारणतः 50-55 दिवसाचा आहे, 40-45-50 दिवसाचा आहे. तो देखील Doctor Kisanच्या मार्गदर्शनाखाली आहे.
हां.
हा उशिरा केला, तो सुरुवातीपासून केला, तर काय वाटलं तुम्हाला सुरुवातीपासून जर नियोजन असेल तर?
सुरुवातीपासून जर साहेब नियोजन असेल तर फळसंख्या, फुलसंख्या, त्याच्यानंतरनं जो क्वालिटीचा माल निघतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्च, ह्याच्यावरती सगळा व्यवस्थित नियोजन जर तुमच्या ह्याच्याप्रमाणे जर केलं तर सगळ्या गोष्टीवरती मॅनेजमेंट व्यवस्थित राहते, माल क्वालिटीचा निघतोय.
मित्रांनो, एक खूप चांगली गोष्ट मला पण शिकायला मिळाली, या दादाने जे सांगितलं, सुरुवातीपासून जर मार्गदर्शन ठेवलं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय नीट लक्षात घ्या, तर खर्चामध्ये बचत होती आणि उत्पादनात वाढ होती, चांगल्या क्वालिटीचा माल मिळतो. हे खूप महत्त्वाचं वाक्य आहे आणि हेच ब्रीद वाक्य घेऊन गेल्या 6 वर्षापासून Doctor Kisanची संपूर्ण टीम काम करते. खर्च कमी, उत्पन्न जास्त. जर बाजारभावाची शाश्वती नसली तरी आपण शेती नफ्याची करू शकतो. एवढंच व्हिडिओचा शेवट करत असताना सांगतो. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.